मराठी ही भारतातील एक प्रमुख भाषा आहे. राज्यघटनेच्या परिशिष्टामध्ये ज्या भाषांचा उल्लेख आहे त्यामधील मराठी एक महत्त्वाची भाषा आहे. ही साधारणतः महाराष्ट्र आणि बृहन महाराष्ट्र या प्रदेशात बोलली जाते. 2011च्या जनगणनेनुसार 14 कोटी लोक मराठी भाषेचा वापर करतात, मराठी भाषा बोलतात. नुकतंच मराठी भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हा अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी मराठीने सर्व निकषांची पूर्तता केलेली आहे. मराठी भाषेला 1500 ते 2000 वर्षापूर्वीपर्यंतचा इतिहास आहे. पूर्वी मौखिक स्वरूपात असणारी ही भाषा नंतर लिखित स्वरूपात आली आणि त्यानंतर तिने अभिजात भाषेपर्यंतचा पल्ला गाठला. एक प्रकारे लोकभाषा ते अभिजात भाषा हा प्रवास तिने पूर्ण केला आणि हा प्रवास पूर्ण करत असताना या लोकभाषेने ज्ञानभाषा बनण्यास सुद्धा सुरुवात केली आहे. <clears throat> मराठीमध्ये ग्रंथनिर्मितीचा जर इतिहास पाहिला तर सर्वप्रथम गाथा सप्तशती हा ग्रंथ आपल्या नजरेसमोर येतो. यामध्ये त्या काळातील लोकजीवनातील अनेक गाथा संकलित केलेल्या दिसतात. साधारणतः याचा जो इतिहास आहे की तो 11व्या शतकापर्यंत जातो. त्यानंतर मुकुंदराजांचं विवेकसिंधू हा ग्रंथ आहे. त्या दरम्यानच महानुभाव पंथातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा ग्रंथ लीळा चरित्र हा महिम भटांनी लिहिलेला आहे. गोविंद प्रभूंच्या लीळा एकत्र स्वरूपात करून, चक्रधर स्वामींच्या लीळा एकत्र स्वरूपात करून त्यांनी लीळा चरित्र हा एक महत्त्वाचा ग्रंथ सिद्ध केलेला आहे. या ग्रंथामध्ये तत्कालीन लोकजीवनाचं दर्शन घडतं, चालीरीतींचं दर्शन घडतं आणि म्हणून हा ग्रंथ महत्त्वाचा आहे. त्यानंतरच्या काळामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी हा एक अभिजात वाङ्मय ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचा ग्रंथ आहे. मराठीचा अभ्यास करताना अनेक प्रकारचे शिलालेख सुद्धा अभ्यासले गेलेले आहेत. श्रवण बेळगोळ येथील असलेला श्री चावुंडराय करविले गंगराजे सुत्ताले घडविले हा शिलालेख मराठीतला पहिला शिलालेख समजला जात होता. परंतु त्यानंतर झालेल्या संशोधनामध्ये अलिबाग जवळील अक्षी या ठिकाणी असलेला शिलालेख हा प्राचीन असल्याचं लक्षात आलं. अनेक ठिकाणी शिलालेख, कोरीव कामं, ताम्रपत्र यांचा अभ्यास करून एक मराठी भाषेचं प्राचीनत्व शोधण्यामध्ये मराठी भाषिक संशोधक यशस्वी झालेले आहेत.
आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर भारतभरातील अनेक विद्यापीठांमध्ये, बहुसंख्य विद्यापीठांमध्ये मराठी भाषेच्या अध्ययनाची सोय होणार आहे. मराठी भाषेसाठी नवे नवे प्रकल्प आणि नव्या नव्या योजना निर्माण होतील. मराठी भाषेमध्ये उत्तमोत्तम ग्रंथ निर्मितीला चालना मिळेल. त्याचबरोबर अभियांत्रिकी, वैद्यकीय अशा शाखामधील सुद्धा पाठ्यपुस्तकं मराठीमधून बनवायला सुरुवात होईल. एक प्रकारे हा भाषेचा जागर अशा प्रकारे सुरू राहील. साहित्याच्या बाबतीमध्ये बोलायचं तर बळीबा पाटील, पिराजी पाटील यांच्यापासून सुरू झालेली मराठी ग्रामीण कादंबरीची परंपरा किंवा एकूणच यमुना पर्यटनसारखी कादंबरी असेल, बाबा पद्मनजींची सामाजिक कादंबरी, हा सगळा कादंबऱ्यांचा जो प्रवास आहे तो मधल्या काळामध्ये श्रीना पेंडसे, आनंद यादव, विश्वास पाटील अशा अनेक मान्यवरांच्या माध्यमातून आजपर्यंत थेट तो सदानंद देशमुख यांच्या बारामास, कृष्णात खोत यांच्या बळीचा, सॉरी कृष्णात खोत यांच्या कादंबऱ्या आणि राजन गवस यांची बळीचा ही कादंबरी अगदी आमच्यापर्यंत कैलास दौंड किंवा आजच्या घडीला लिहिणारे देवीदास सौदागर सारखे कादंबरीकार यांनी हा कादंबरीचा प्रवाह पुढे चालू ठेवला. कवितेमध्ये सुद्धा अगदी संत कविता आहे, इथे पंत कविता आहे, तंत कविता आहे, कलावादी कविता आहे, सगन भाऊसारखे लावणी लिहिणारे लोक आहेत. तिथपासून शाहिरांचे पवाडे, डफ, डफावर वाजणारं शौर्यगान इथपासून सुरू झालेली ही परंपरा चंपूकाव्यांच्या पासून पुढे पुढे सरकत अगदी आधुनिक कवी केशवसुतांपर्यंत पोहोचली. केशवसुतांच्या नंतर कवितेने पुढील वळण गाठलं, आधुनिक कवितेची सुरुवात झाली. मर्ढेकरांनी तिला नवं वळण दिलं, कविवर्य नारायण सुर्वेंनी तिला आणखी एका वेगळ्या टप्प्यावर नेलं आणि मराठी भाषेमध्ये लेखन करणाऱ्यांना आजवर 4 वेळा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले आहेत. एक प्रकारे मराठी साहित्याचं हे जे सिद्धत्व आहे यामध्ये स्त्रीलेखिका सुद्धा कमी नाही. कथाक्षेत्रामध्ये सानिया, आशा बगे अशा महिलांनी उत्तम उत्तम कथालेखन केलेलं आहे. माझा मराठाची बोल कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, असं ज्ञानेश्वरांनी जे म्हटलेलं आहे ते सार्थच आहे. फक्त मराठी भाषिक असणाऱ्या लोकांनीच मराठीचं गुणगान गायला असं नाही, तरी फादर स्टीफन सारख्या लोकांनी ख्रिस्त पुराण लिहिताना जशी हरळा माझी सोनकळा तशी भाषा माझी भाषा निराळा मराठा मराठीची असं भाषेचं सुद्धा गुणगान त्यांनी गायलेलं आहे. तर मी या निमित्ताने एवढंच सांगेल की मराठीला अत्यंत समृद्ध साहित्य परंपरा लाभलेली आहे. मराठीची वाङ्मय परंपरा जशी प्राचीन आहे तशी ज्ञान परंपरा सुद्धा प्राचीन आहे. मराठी लोककलावंतांनी जिवंत ठेवलेले आहे. इथल्या शेतकऱ्यांनी, इथल्या कष्टणाऱ्या लोकांनी या मराठी भाषेचा जागर केलेला आहे आणि मराठी भाषिक लोक जगाच्या सगळ्या प्रांतामध्ये, विविध देशामध्ये आपापल्या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं स्थलांतरित झालेले आहेत. तरीसुद्धा महाराष्ट्र म्हटलं की मराठी, दऱ्याखोऱ्यातून गाणारी, शिवाजी महाराजांच्या पोवाड्यातून चैतन्य उभी करणारी शाहीर अण्णाभाऊ साठेंची ही भाषा आहे.
शाहीर अमर शेखांची भाषा आहे, कवी कुसुमाग्रजांची भाषा आहे. या भाषेला वंदन करून अभिजात भाषेबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.